ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी.
दिनांक सत्तावीस सहा सत्तर. आपल्याच जवळ असलेलं सुखरूप आत्मरूप न सापडल्यामुळे मनुष्य सर्वत्र अशांत आणि भ्रांत झाला तर नवल कसलं? आपण या उचिता स्वधर्मे राहटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. नित्यपाठातील ही ओवी आपण कर्म करीत असता नित्यच आठवली पाहिजे अन वठवलीही पाहिजे. माझा पावसचा निवास म्हणजे आनंदाची पर्वणी होती. सद्गुरूंचं दर्शन, अभंग ज्ञानेश्वरीचं वाचन आणि श्रींच्या जीवनातील अनेक प्रसंगांचं श्रवण, यात दिवस केव्हाच निघून जात होते. गौरांग महाप्रभू आणि स्वामी हे वेगळे थोडेच आहेत. आत्मतत्वाची विविध वेशातून चाललेली विलक्षण लीला आहे.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.